Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Sir, Chandrakant Khaire आणि ambadas danve हा वाद आता चव्हाट्यावर येऊ लागलेला आहे आणि त्यातूनच अशी चर्चा सुरू झाली की ambadas danve हे तुमच्या शिवसेनेच्या वाटेवर सुद्धा आहेत. काय भाऊ?
नाही, अशी कोणतीही माहिती माझ्याकडे नाही. परंतु chandrakant khaire आणि अंबादास दानवेचा वाद हा गेल्या दहा वर्षापासून चालू आहे. अनेक वेळेला या वादाच्या निमित्तानं मातोश्रीवर सुद्धा बैठका झालेल्या आहेत, परंतु बैठका झाल्या आमचं सर्व अलबेला आहे आणि पुन्हा मतदारसंघात जातात, जेव्हा जिल्ह्यात जातात त्या टायमाला त्यांचे वाद त्याच पद्धतीने उफाळून आलेले आहे. मी सिनियर का तो सिनियर, माझ्यामुळे हा अस्तित्वात आला आहे, अशा सगळ्या गोष्टी खैरेंनी अत्यंत प्रेससमोर सांगितलेल्या आहेत. माझा तो चेला आहे, माझा तो पंटर होता, असं सगळं सांगून त्या वादावर विरजन म्हणजे थांबवण्यापेक्षा वाद वाढवलेले आहेत. आणि मला वाटतं त्यांच्या आपसातले वाद आहेत, त्यांच्या पक्ष नेत्यांनी ते कसे मिटवायचे हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आमचा त्यांचा आता कोणत्याही प्रकारचा संबंध नाही.